नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आता काउंटिंगला सुरुवात होणार सात वाजता झालेली आहे. नऊ साडेनऊपासून आपल्याला रिझल्ट पाहायला मिळतील. नांदेडमध्ये जे मतदान झालेलं आहे, जन मतदारांचा कौल कुठल्या पक्षाला कसा आहे, आता निकाल ताबडतोब येणारच आहे. तत्पूर्वी आपण ही चर्चा करणार आहोत तो येईपर्यंत की नांदेडमध्ये कोण उमेदवार ठरेल, जनतेने कोणाला कौल दिलेला आहे. नांदेड उत्तरमध्ये महायुतीचे उमेदवार बालाजी कल्याणकर असून प्रतिस्पर्धी म्हणून काँग्रेस आघाडीचे माजी महापौर अब्दुल सत्तार रिंगणामध्ये आहेत. तर ही जी काही भूमिका काँग्रेसने स्वीकारलेली होती अब्दुल सत्तारांना तिकीट देण्यामागची, ती काय होती आणि मग त्याचा परिणाम काय झाला असेल हे आपल्याला निकालामध्ये आता पाहायलाच मिळेल. पण का बालाजी कल्याणकर निवडून येतील का त्या ठिकाणी दुसरी उमेदवार जी उभी होती त्याचा परिणाम त्यांच्यावर होईल हे आपल्याला पाहावं लागेल. म्हणजे नांदेडमधल्या ह्या सगळ्या नऊ विधानसभांमध्ये अत्यंत चुरशीची लढत आणि अटीतटीच्या झालेल्या विधानसभा निवडणुकीत विजयी विक्रम कोण आपल्या नावावर नोंदवतो याबाबत कमालीची उत्कंठा दिसून येत आहे. नांदेडमधून तब्बल सहा विद्यमान आमदार निवडणूक रिंगणात असून माजी मुख्यमंत्री खासदार अशोक चव्हाण यांची कन्याही नशीब आजमावते आहे. अनेक ठिकाणी चुरशीची लढत असून नांदेड उत्तर, दक्षिण, नायगाव, लोहा व मुखेड येथे कमालीची रस्सीखेच पाहायला पाहायला मिळते आहे. आणि म्हणून मग आपल्याला हे पाहावं लागेल की निकाल येईपर्यंत की या ठिकाणी मतदानामध्ये कोणाला अधिक मतदारांनी कौल दिलेला आहे. नांदेड उत्तरमध्ये महायुतीचे उमेदवार बालाजीराव कल्याणकर असून त्यांचे प्रतिस्पर्धी म्हणून काँग्रेस आघाडीचे माजी महापौर अब्दुल सत्तार रिंगणामध्ये आहेत. नांदेड दक्षिणमध्ये सुद्धा चौरंगी लढत असून महाविकास आघाडीतर्फे काँग्रेसचे आमदार मोहन हंबर्डे हे असून प्रतिस्पर्धी म्हणून महायुतीतर्फे शिंदे शिवसेनेचे आनंदा बोंढारकर आहेत. लोहा मतदारसंघात माजी आमदार व खासदार माजी खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या भगिनी आशाबाई शिंदे, शिवसेना ठाकरे गटाचे एकनाथ पवार यांची लढत आहे. वंचित आघाडीकडून शिवा नरंगले हे सुद्धा त्या ठिकाणी स्पर्धेमध्ये आहेत. मुखेडमध्ये विद्यमान आमदार महायुतीतर्फे डॉक्टर तुषार राठोड यांच्यासमोर काँग्रेस आघाडीतर्फे माजी आमदार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर यांचे आव्हान असेल, तर मुख्यमंत्र्याचे माजी सचिव बालाजी पाटील खतगावकर यांनी तगडं आव्हान उभं केलेलं आहे आणि या मतदारसंघामध्ये सुद्धा पैशाची उधळण प्रचंड झाल्याची चर्चा आहे. प्रत्येक मतदाराला दोन्हीही बालाजी पाटील खतगावकर आणि तुषार राठोड यांच्यामध्ये चुरशीची स्पर्धा पैसे उधळणामध्ये झाल्याची चर्चा बोलले जाते आहे. त्या तुलनेमध्ये हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर हे कमी पडल्याचंही बोलले जाते आहे. नायगावमध्ये महायुतीतर्फे भाजपचे विद्यमान आमदार राजेश पवार विरुद्ध माजी मंत्री भास्करराव पाटील खतगावकर यांच्या सूनबाई डॉक्टर मीनलताई खतगावकर या काँग्रेस आघाडीतर्फे रिंगणात आहेत. देगलूरमध्ये महायुतीतर्फे भाजपचे माजी आमदार जितेश अंतापूरकर हे रिंगणात आहेत, तर काँग्रेसतर्फे निवृत्ती कांबळे मैदानात आहेत. किनवटमध्ये महायुतीचे भीमराव केराम विरुद्ध राष्ट्रवादी पक्षाचे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे प्रदीप नाईक यांची थेट लढत आहे. हदगावमध्ये काँग्रेस आघाडीतर्फे माधवराव पाटील जवळगावकर यांच्या विरोधामध्ये महायुतीचे लोकसभेतील पराभूत उमेदवार बाबुराव कोहळीकर यांना पुन्हा रिंगणामध्ये उतरवलेलं आहे. भोकरकडं सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून असलेल्या भोकर विधानसभा मतदारसंघात महायुतीतर्फे भाजपच्या श्रीजया अशोक चव्हाण या प्रथमच नशीब आजमावित आहेत. त्यांच्या विरोधामध्ये काँग्रेसचे अशोक चव्हाण यांचेच एकेकाळचे कट्टर कार्यकर्ते तिरुपती उर्फ पप्पू पाटील कोंढेकर यांना रिंगणात उतरवलेलं आहे. ते सर्वाधिक सुमारे शहात्तर पॉईंट तेहतीस टक्के त्या ठिकाणी मतदान झालेलं असून श्रीजया चव्हाण या विक्रमी मताने निवडून येतील असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. खासदार वसंतराव चव्हाण यांच्या निधनामुळे रिक्त झालेल्या नांदेड लोकसभा मतदारसंघाची पोटनिवडणूक आहे. मागील वेळी काँग्रेसने ही जागा पटकावलेली होती. यावेळी कैलासवासी वसंतराव चव्हाणांचे चिरंजीव प्राध्यापक रवींद्र चव्हाण पहिलीच लोकसभा निवडणूक लढवत आहेत, तर महायुतीकडून भाजपचे संतुकराव हंबर्डे हे देखील आपली पहिलीच निवडणूक लढवत आहेत. दोघांनीही विधानसभेची विधानसभेतील आपल्या सहकाऱ्यांसोबत प्रचारात धावपळ केली. तुम्हारे खत में हमारा सलाम या पद्धतीने प्रत्येक विधानसभा मतदारसंघातील सहकाऱ्यांसोबत त्यांचा प्रचार अनायासे झालेला आहे. आता निकाल येणार आहे, निकालामध्ये आपण पाहू. पण नायगाव मतदारसंघामध्ये जी मतदान झालेलं आहे त्यामध्ये पुरुष आहेत एक लाख एकोणीस हजार सहाशे बेचाळीस, महिला आहेत एक लाख दहा हजार एकशे चौदा आणि इतर एक, अशा पद्धतीने एकूण मतदान झालेलं आहे नायगावमध्ये दोन लाख एकोणतीस हजार सातशे सत्तावन्न एवढं मतदान झालेलं आहे आणि हे विक्रमी मतदान आहे. चौऱ्याहत्तर पॉईंट दोन टक्के एवढं मतदान झालेलं आहे. मिनलताई खतगावकर आणि राजेश पवार यांच्यामध्ये टक्कर आहे. राजेश पवारांनी देवदर्शनाचा फॉर्म्युला वापरलेला आहे. तर राजेश पवारांच्या विरोधामध्ये चक्रव्यूह आखल्यासारखं झालेलं आहे. त्यांच्या पक्षातली अनेक लोक त्यांच्या विरोधामध्ये आहेत. त्यांच्या पक्षाच्या मोठ्या सभा देखील झालेल्या नाहीत, पण त्यांचं काम आणि त्यांची पैशांची उधळण ह्या सगळ्या गोष्टी त्यांना जमेच्या ठरतात का? का भास्करराव पाटील खतगावकरांनी चव्हाण, गोरठेकर ह्या सगळ्या परिवारांना एक करून ज्या पद्धतीने लढा दिलेला आहे त्यामुळे त्यांना ते चुरशीचं ठरते, हे पाहणं औत्सुक्याचं आहे. त्या ठिकाणी वंचितकडून डॉक्टर माधवराव माधव विभूते हे आहेत आणि मग ते किती मतं घेतात आणि ते कुणाची मतं खातात यावर या ठिकाणी या दोघांचा विजय अवलंबून आहे. आणि पण कोणीही मतदार निवडून येऊ, या ठिकाणी जे मतदान झालेलं आहे दोन लाख एकोणतीस हजार, त्यामध्ये मग एक नव्वद हजारच्या आसपास जो मत घेईल एक लाखाच्या आसपास तो निवडून येणार आहे. मग तो राजेश पवार असतील का मिनलताई असतील, कारण पूर्वीच्या निवडणुकामध्ये सुद्धा आता मीडिया म्हणते आहे की राजेश पवारांसोबत हे कोणीही नाहीत, बालाजी बच्चेवार, श्रावण पाटील भेलवंडे, शिवराज होटाळकर, राम पाटील रातोळीकर ही सगळीच लोकं राजेश पवारांच्या विरोधामध्ये आहेत. राजेश पवारांची प्रचार यंत्रणा म्हणजे राजेश पवार आणि त्यांच्या पत्नी पूनम पवार याच दोघं करत आहेत. पण त्यांनी तीर्थयात्रेचा जो फॉर्म्युला वापरलेला आहे आणि पैशाचं जी उधळण केलेली आहे त्यामध्ये त्या तुलनेमध्ये भास्करराव पाटलांचे दुप्पट पैसे ते वाटलेले आहेत असं मतदारसंघामध्ये बोलल्या जाते आणि त्यामुळं हा मुद्दा कॅश हा जो मुद्दा आहे या ठिकाणी प्रभावी ठर ठरलेला दिसतो आहे. दुसरीकडं विभूती किती मतं घेतात यावर सुद्धा ते अवलंबून आहे आणि ते कोणाची मतं घेतात, जरांगे फॅक्टर किती चालतो त्याची मतं राजेश पवारही मराठाच आहेत आणि मिनलताई मराठाच आहेत, मग यांना किती पडतात जरांगेची मतं आणि त्यांना किती पडतात यावर हे सगळं अवलंबून आहे. तर पाहू आपण काय होते ते, अवघ्या काही तासामध्ये आपल्यासमोर निकाल येणार आहे. तर देगलूरमध्ये जे आहे, देगलूरमध्ये पुरुष मतदान जे झालेलं आहे ते एक लाख दोन हजार दोनशे एकोणनव्वद आहे आणि महिला जे आहेत, महिला मतदान जे झालेलं आहे ते पंच्याण्णव हजार एकशे अकरा झालेलं आहे आणि इतर आठ असं त्रेसष्ट पॉईंट बावीस टक्के एवढं मतदान देगलूरमध्ये झालेलं आहे. एकूण एक लाख सत्त्याण्णव हजार चारशे आठ हा मतदारांचा आकडा आहे. देगलूरमध्ये जितेश अंतापूरकर हे भाजपमधून आहेत आणि मागच्या वेळेस भाजपमधून त्यांच्या विरोधात असलेले सुभाष साबणे हे प्रहार तिसऱ्या आघाडीकडून आहेत. त्याच्यामुळं पण देगलूर मतदारसंघामध्ये काँग्रेसकडून निवृत्ती कांबळे आहेत आणि या मतदारसंघामध्ये सातत्याने मागचा आपण जर इतिहास पाहिला तर भाजपचंच कमळ चिन्ह आणि निशाणी पंजा हे दोन चिन्हच निवडणुकीमध्ये चालतात. तिसरं जे चिन्ह आहे अपक्षाचं, सुभाष साबणे जरी निवडणुकांमध्ये मागच्या निवडून आलेले असले तरी जनतेला ते चिन्ह शोधणं अवघड जात असते आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कॅश हा मुद्दा महत्त्वाचा ठरत असताना देगलूर मतदारसंघामध्ये मात्र <clears throat> फार पैसे वाटले गेल्याची चर्चा नाही. जी वाटले गेले ती सुद्धा फार अल्प आहे. जितेश अंतापूरकरांनी वाटली, पण निवृत्ती कांबळेंनी फार कमी तीनशे रुपये प्रमाणे वाटली असं बोलल्या जाते आहे. त्यामुळं या भागामध्ये काय होते हे पाहणं उत्सुक्याचं आहे. सुभाष साबणे कोणाची मतं घेतात, कारण सुभाष साबणे हे सुद्धा एक प्रबळ उमेदवार आहेत, त्याच्यामुळं त्यावर तिथली लढत अवलंबून आहे. निवृत्ती कांबळे हे देगलूर भागामध्ये बऱ्यापैकी मतदान घेतील, पण बिलोली त्या सर्कलमध्ये त्यांचा फारसा परिचय नाही आणि त्यामुळं काय होते हे आपल्याला आता काही तासामध्ये कळणार आहे. तर मुखेडची लढत ही अत्यंत चुरशीची राहिलेली आहे नांदेड जिल्ह्यातली. जसं भोकरवर सगळ्यांचं लक्ष आहे तसं मुखेडवर आहे. मुखेडमध्ये सत्तर पॉईंट चौदा टक्के मतदान झालेलं आहे. काल मागं परवाला जे आकडे आले होते लोकमतमध्ये त्यामध्ये मुखेडमध्ये सर्वात कमी मतदान झाल्याचं दाखवलेलं होतं, पण ते दुपारच्या सत्रामध्ये अधिक मतदान झालं असावं आणि म्हणून हे सत्तर पॉईंट चौदा टक्के मतदानाचा आकडा आता आलेला आहे. पुरुष मतदार आहेत मुखेडमध्ये एक लाख अकरा हजार आठशे पंच्याहत्तर जे मतदान झालेलं आहे ते, आणि महिला आहेत एक लाख तीन हजार पाचशे चोवीस आणि इतर आहेत दोन, असं मिळून एकूण मतदान जे झालेलं आहे ते आहे दोन लाख पंधरा हजार चारशे एक. तर या ठिकाणी सुद्धा तिरंगी लढत होती देगलूरसारखीच, आणि या ठिकाणी तुषार राठोड आणि बालाजी पाटील खतगावकर यांच्यामध्ये पैशाची उधळण करण्यामध्ये तोडीस तोड टक्कर होती. हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर हे थोडं कमी पडलेत असं जनता बोलते आहे. त्यांचेही पैसे म्हणजे तिघांचेही पैसे प्रत्येकाच्या घरी पोहोचलेले आहेत आणि ते पोहोचवण्यामध्ये तुषार राठोडांची यंत्रणा फार प्रभावी होती असं बोलल्या जाते आहे. त्या त्यांनीसुद्धा दोन हजार आणि ह्यांनी दोन हजार आणि मग हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर एक हजार अशा पद्धतीने प्रत्येकाच्या घरी पाच हजार रुपये पोहोचल्याचं बोलल्या जाते आहे. पण तुलनेमध्ये तुषार राठोडांची यंत्रणा ही प्रभावी आहे, त्यामुळं ती हा पैसा करेक्ट ठिकाणी पोहोचू शकली आणि बालाजी पाटील खतगावकरांनी स्वप्न दाखवली. त्यांच्याकडे स्वप्न आहे, तुषार राठोडांकडे काम आहे, पण हनुमंतराव बेटमोगरेकरांकडं ह्या दोन्ही गोष्टीची थोडी कमतरता आहे अशी ही चर्चा आहे. पण हनुमंतराव पाटील हे सुद्धा दोन हजार नऊमध्ये निवडून आलेले आहेत. तुषार राठोड हे भाजपमधून आहेत आणि बालाजी पाटील खतगावकर हे मुख्यमंत्र्याचे सचिव असल्यामुळं ते सुद्धा महायुतीतलेच बंडखोर उमेदवार आहेत. त्याच्यामुळं बालाजी पाटील खतगावकर हे भाजपची मतं घेतात का काँग्रेसची मतं घेतात यावर इथला विजय अवलंबून आहे. मग इथं इथंसुद्धा ही दोन चिन्ह कमळ आणि पंजा ही चिन्ह सामान्य मतदाराला सोपी जात असतात बी यूवर निवडण्यासाठी. आणि त्या तुलनेमध्ये बालाजी पाटील खतगावकरांची शिलाई मशीन ही किती लोकांना सापडली, जी हुशार लोक आहेत ती करतात आणि त्यांनी स्वप्न दाखवलेलं हे सगळी कामं करण्याची क्षमता त्यांच्यामध्ये आहे. पण या सगळ्या भागामध्ये अशा अपक्ष उमेदवाराला निवडण्याची पद्धत मागच्या काळामध्ये राहिलेली नाही. त्यामुळं या ठिकाणची सुद्धा अनेकांना उत्सुकता लागून राहिलेली आहे कोण निवडून येईल. पण काही क्षणामध्येच आपल्याला आपण पाहतो की आता कंधारमध्ये सुद्धा तसंच आहे. कंधारमध्ये तर चार पाच चौरंगी पंचरंगी लढत आहे. तर त्या ठिकाणी मग प्रताप पाटील चिखलीकर आपला गड राखतील का लोक एकनाथ पवारांना निवडून देतील का आशाताई करिश्मा करतील. आशाताईंना तर पुरुषोत्तम धोंडगेने सुद्धा पाठिंबा दिलेला आहे. पण शिवा नरंगलेची जनतेमध्ये हवा आहे, जनता त्यांना नोट बी देंगे और वोट बी देंगे म्हणते आहे. आणि मागच्या निवडणुकीमध्ये श्यामसुंदर शिंदे निवडून आले तेव्हा शिवा नरंगले हे नंबर दोनवर राहिलेले आहेत. पण या ठिकाणी शिवा नरंगलेला अडसर ठरण्यासाठी म्हणून मनोहर धोंडे उभे आहेत. मनोहर धोंडेसुद्धा आघाडीवर आहेत असं बोललं जातं. त्यामुळं काय होते ते आता आपल्याला वीस नंबर टेबलवर स्वामी रामानंद मराठवाडा विद्यापीठामध्ये आपल्याला निकाल ऐकायला मिळेल. आपण त्या ठिकाणी उत्सुक असाल, काही क्षणामध्ये निकाल चालू होईल, तोपर्यंतची म्हणून ही चर्चा होती. मित्र हो, आपल्याला काय वाटते, आपण ग्राउंड लेवलला असता आता आपण काही क्षणामध्ये नऊ साडेनऊपासून आपल्याला निकालाचे फेरे ऐकायला मिळतील आणि दुपारपर्यंत सगळे निकाल डिक्लेअर होतील. आपण आपल्याला काय वाटते आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नव्याने आला चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.